hampiमध्ये जमीन कमी आणि दगडच जास्त आहेत असं मला तरी वाटतं आणि तुम्हालाही वाटेल. आता इथं जो व्हिडिओ मी दाखवत आहे hampiतील मंदिराच्या बाजूचा हा भाग आहे. इथं तुम्हाला आता काय दिसत आहे, केवढा मोठा दगड आहे किंवा खडक आहे, त्याच्यावरती अगदी सहजरित्या आपल्याला फिरता येतं. एवढा मोठा एरिया म्हणजे एवढा मोठा जागा आहे त्या दगडाचा किंवा खडकांचा, त्याच्यावरती मंदिरं बांधलेली आहेत. अगदी ही जुनी मंदिरं आहेत. आता मी जे तुम्हाला ठिकाण दाखवणार आहे ते ठिकाण इतकं महत्त्वाचं आहे की नाही, म्हणजे कल्पनासुद्धा करणार नाही कोणी, अशा पद्धतीचं ठिकाण आहे हे. इथं आता हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल, मध्ये एक मोठा दगड आहे आणि बाजूला असे त्याचे खांब बनवलेले आहेत, म्हणजे दगडापासूनच कोरून बनवलेले आहेत खांब. इथूनच आपल्याला जी गुहा आहे ना त्या गुहेमध्ये जाण्यासाठी एंट्री करावी लागते. आता अशा पद्धतीचे इथं मूर्त्यांचे कोरीव कामही केलेले दगड तुम्हाला भरपूर पाहायला भेटतील. ही जी गुफा आहे ना इतकी महत्त्वाची आहे की नाही, म्हणजे ज्यावेळेस श्रीरामांनी रावणाशी युद्ध करून रावणाला पराभूत करून सीतामातेला वनवासातून म्हणजे रावणाच्या तावडीतून सोडवून आणले होते, अयोध्येला जाण्यापूर्वी त्यांनी इथं मुक्काम केला होता आणि लोकांनी ज्यावेळेस सीतामातेच्या चारित्र्यावरती प्रश्न उभा केला होता त्यावेळेस चिंताग्रस्त ज्या shreeram होते, म्हणजे त्यांना चिंता वाटत होती की म्हणजे काय योग्य आणि काय अयोग्य, त्यावेळेस त्यांना प्रश्न पडलेला होता की काय केलं पाहिजे. त्यावेळी श्री प्रभू राम आणि सीतामाता ही या गुहेमध्ये थांबलेले होते. आता इथं जे दगडावरती चित्र कोरलेलं आहे ते त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की याचं महत्त्व काय आहे. आता तुम्हाला मी इथं गुहा दाखवत आहे, अशा पद्धतीची आहे. आता जागा याची पाहिल्यानंतर लक्षात येईलच, म्हणजे सगळे दगडच आहेत आणि दगडांपासूनच ही बनलेली आहे. कदाचित एखादा ज्वालामुखी वगैरे काहीतरी होऊन ते दगड असं त्याच्यातून बाहेर पडलेले आहेत आणि एकमेकावरती असे अंतराळी राहिलेले आहेत आणि त्याच्यातूनच ही गुहा निर्माण झालेली आहे असं मला तरी वाटतं. अशा पद्धतीचे सगळे दगड आहेत आजूबाजूला. आता आपण केवढ्या घरामध्ये राहतो तरीही आपल्याला काही ना काहीतरी अडचणी येतच राहतात. परंतु त्यावेळी प्रभू shreeram आणि सीतामाता या गुहेमध्ये कसे राहिले असतील, म्हणजे कसे राहत असतील आणि त्यावेळी त्यांना अडचणी आल्या नसतील का? भरपूर अडचणी आल्या असतील मला तरी वाटतं. कसे राहिले असतील काय माहिती. आता इथं पुढे जाण्यासाठीही अगदी छोटे छोटे रस्ते आहेत, दगडांमधूनच हे रस्ते बनवलेले आहेत. आता वरती पाहिल्यानंतर लक्षात येतं केवढे छोटे रस्ते आहेत आणि हे केवढे मोठे दगड, दगडांनीच हे घर बनलेलं आहे. आता गुहा म्हणण्यापेक्षा हे घरच आहे. इथं राहिलेले होते shreeram आणि सीतामाता. अशा पद्धतीने इथं आता दुसऱ्या बाजूने आपल्याला या गुहेतून बाहेर पडता येतं. तिथूनही असे मोठे दगड आहेत, वरती पाहिल्यानंतर लक्षात येतं. आता इथून अशा पद्धतीनं बाहेर पडण्यासाठी एंट्री आहे आणि वरचा जो एरिया आहे दगडांचा तो मी इथं तुम्हाला दाखवत आहे. आणि दगड बघितल्यानंतर असं वाटतं पहिलं टोक दगडाचं कुठं स्टार्ट होतं आणि शेवटचं टोक कुठं आहे कळतच नाही, एवढ्या मोठ्या आकाराचे हे दगड आहेत. आता hampiमध्ये हे सगळं पाहण्यासाठी जावं लागतं. बाजूलाच ही नदी आहे.
आता आपल्या इकडच्या नद्या वेगळ्या आहेत असं मला वाटतं आणि इथली जी नदी आहे ती फारच वेगळी आहे. आपल्या इकडं नदीचं पात्र एका म्हणजे आकारामध्ये असतं आणि ते वाहत जात असतं पुढे. आता इथंही नदी ही वाहतीच आहे, परंतु याचं पात्र जे आहे ते तुम्हाला कळणारच नाही. सगळे असे मध्ये खडक आहेत, मोठे मोठे दगड आहेत. कदाचित इथं पावसाळ्यामध्ये भरपूर मोठं नदीचं पात्र दिसत असेल, एवढं मोठं की अंदाजच करता येत नसेल की नदी केवढी आहे. अशा पद्धतीनं मला तरी इथला म्हणजे अंदाज लावत आहे मी फक्त इथला म्हणजे सिच्युएशनचा. अशा पद्धतीची नदी आणि अगदी स्वच्छ पाणी आहे या नदीचं. इथं सुंदर असं म्हणजे वातावरण आहे इथलं आजूबाजूचं. इथं आता एवढे मोठे दगड आहेत की इथं जी गुहेमध्ये गेल्यानंतर आपल्याला अगदी थंड वाटतं. इतकी गरमी आहे की नाही बाहेर, परंतु आज ज्यावेळेस आपण गुहेमध्ये जातो की नाही एकदम थंड आतलं वातावरण आहे, गार वाटतं. इतकं सुंदर म्हणजे इथलं वातावरण आहे सगळं. आणि आतमध्ये कुठेतरी असं पाण्याचं तुम्हाला ठिकाण दिसेल अशा पद्धतीचं आता इथं सगळं म्हणजे भाग आहे इथला. आता ही गुहा कुठून स्टार्ट होते आणि कुठून संपते याचा काही अंदाजच येत नाही. जेवढं फिरेल तेवढं कमीच आहे. परत आपण जिथून मंदिरामध्ये गेलेलो होतो म्हणजे गुहेमध्ये गेलेलो होतो ज्या मंदिरापासून, त्याच मंदिरापाशी आपण गुहेच्या दुसऱ्या बाजूने येऊन पोचतो. ही किती दुर्मिळ ठिकाणं आहेत म्हणजे कल्पनासुद्धा करवत नाही. फॉरेनर्स ही इथं येतात म्हणजे पाहण्यासाठी. आम्ही ज्यावेळेस गेलेलो होतो तिथं भरपूर असे आम्ही लोक बघितलेले होते जे बाहेरच्या देशातून आलेले होते. इतक्या कडक उन्हात सुद्धा ती ही सगळीकडे ही ठिकाणं फिरून पाहतात. आम्हालाही म्हणजे छान वाटलं हे सगळं पाहण्यासाठी. इतकं छान इथलं म्हणजे सगळं जे दगडांवरची कोरलेली कामं म्हणजे जे खांब आहेत, सगळं इथलं जे ठिकाणं आहेत ना खूप सुंदर आहेत. एवढ्या मोठ्या दगडांवरती अख्खं म्हणजे मंदिरच्या मंदिर उभं केलेले आहेत. आता हे पाहिल्यानंतर लक्षात येतच. इथं आता जे दगड आहेत त्याच्यावरती मूर्त्या आहेत. आता मूर्त्या पाहिल्यानंतर म्हणजे कोरलेल्या आहेत, अशा प्रॉपर मूर्त्या नाहीत. दगडांवरती असं जे पेंटिंग किंवा असं मूर्तिकाम जे करतं का नाही दगडावरती कोरून, तसं काम केलेलं आहे. आता हेही मंदिराचंच ठिकाण आहे. आता तुम्हाला मी पुढं दाखवत आहे अशा पद्धतीचं हे मंदिर. हे जे सगळे खांब आहेत एका दगडापासून बनवलेले आहेत, म्हणजे एकाच दगडावरती एक खांब असा कोरलेला आहे, त्याच्यावरतीही मोठे मोठे दगडच रचलेले आहेत. म्हणजे मंदिराचं बांधकाम ज्या पद्धतीनं असतं इथं सगळं दगडी बांधकाम आहे मंदिरांचं, आणि तेही मोठ्या दगडांवरती असं कोरलेलं आहे सगळं म्हणजे खांब वगैरे. आणि बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीनं सगळ्या छोट्या छोट्या दगडांवरती ह्या सगळ्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवतच आहे मी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या म्हणजे आता इथं सगळे जे आहेत नागाचे, सापाचे वगैरे असे मूर्तींवरती कोरलेले आहेत. तुमच्या लक्षात येईल पाहिल्यानंतर, म्हणजे वेगवेगळे आहेत खरं, म्हणजे एकसारखेच अजिबात नाहीत. पाहिल्यानंतर लक्षात येतं इथं सगळे वेगवेगळ्या प्रकारचे इथं साप आहेत. हे आता बघितलं आहे तुम्ही अशा पद्धतीनं मध्येच देवीची मूर्ती वगैरे आहे आणि सापाचे ते सगळे वेगवेगळे प्रकार आहेत. देवांचा जो अवतार आहे सापामधील तोही इथं पाहायला भेटतो, कोरलेला आहे. अशा पद्धतीने इथं छोटे छोटे सगळे जे दगड आहेत ना त्याच्यावरती सगळीकडे असं हे कोरलेलं आहे. अगदी म्हणजे किती जुने दगड असतील हे काही माहिती नाही, कल्पना नाही, परंतु याच्यावरचं जे कोरलेलं काम आहे ते अजून आहे. आणि इथं असे सगळे एका लाईनीनं मांडून ठेवलेले आहेत. पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितल्यानंतर लक्षात येतं एका प्रकारच्या अजिबात इथं हे सापाचे कोरलेले दगड नाही आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. म्हणून कदाचित भरपूर सारे इथं हे दगड आहेत. अशा पद्धतीनं एका ओळीनं हे असे मांडून ठेवलेले आहेत मंदिराच्या बाहेरच्या बाजूला. इथं गेल्यानंतर असं वाटतं की किती म्हणजे शांत आहे इथलं सगळं वातावरण, निवांत असं वाटतं. आणि शहरामध्ये गेल्यानंतर किती गजबज आणि किती दंगा असं वाटतं. इथं किती शांत आणि मस्त असं वाटतं, निवांत. मध्येच म्हणजे असं मस्त नदी वाहत आहे आणि त्याचं पाणीही इतकं स्वच्छ निर्मळ आहे. अशा पद्धतीचा सगळा व्ह्यू आहे आजूबाजूचा. आता हा खांब पूर्ण एका दगडावरती कोरलेला आहे, वरतीपर्यंत बघितल्यानंतर लक्षात येतं. म्हणजे एका दगडावरती एकच खांब असा पूर्ण वरतीपर्यंत कोरलेला आहे, त्याच्यामध्ये कोणताही जोडलेला दुसरा दगड नाही. म्हणजे केवढा मोठा दगड असणार आहे तो, कल्पना करू शकता तुम्ही. केवढा मोठ्या दगडापासून एकच खांब बनवलेला आहे. आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे जे खांब आहेत त्याच्यावरतीही केवढे मोठे दगड आता हे रचलेले आहेत किंवा कोरलेले आहेत याची काही कल्पना नाही. अशा पद्धतीचं वरती जे छत आहे तेही दगडाचंच आहे. म्हणजे अजिबात इथं काही सिमेंट कॉन्क्रीट टाकून स्लॅब वगैरे टाकलेला नाही, सगळे दगडांचंच छत आहे. इथं पाहिल्यानंतर लक्षात येतं वरतीही दगडच ठेवलेले आहेत. फायनली तिथला हा सगळा व्ह्यू आहे तुम्हाला जो मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि अशाच सिंपल व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फायनली हा मस्त असा मांडव आहे इथला, म्हणजे याला मांडव.